तर हाय मित्रांनो, आपण सर्वांनी पाहिलं असेलच, आपल्या पूर्ण महाराष्ट्राने, आपल्या पूर्ण भारताने, पूर्ण विश्वाने पाहिलं असेलच की आता जे 16 नोव्हेंबर 2025 रोजी जी घटना घडली मालेगाव गावाची, मालेगावमधली, की एवढूशा चिमुरडीला कशा प्रकारे म्हणजे हे केलं, त्याच्यावरती अत्याचार केलं, तिच्या आईवडिलांचा आक्रोश, गावाचा आक्रोश, आपण सर्वांनी ही बातमी पाहिली आहेच. परंतु मला काय आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचे होते की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात समजा एखाद्या महिलेकडे वाईट नजर बघितली किंवा वाईट विचार केला किंवा वाईट कृत्य केलं, ते त्यावेळेस शिक्षा कशी व्हायची ते मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती व्हिडिओ पण दाखवणार आहे. त्यालाच पकडून ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे युद्ध व्हायचं आणि आपल्या महाराजांचे जे मावळे होते त्यांना पण एक कडक शिक्षा दिली जायची की ज्यावेळेस आपली शत्रू जरी महिला असेल तर म्हणजे काळजीपूर्वक युद्ध करा, तिला काही इजा होता नये किंवा तिला काही त्रास होता कामा नये, असे शिकवण दिले जायचे त्यावेळेस. आणि युद्ध करत असताना सुद्धा ते मावळे म्हणजे असे जमिनीवर खाली बघायचे, अशी म्हणजे त्यांना एक चांगली शिकवण होती. तर आपण काय करतो माहिती आहे, की आपण छत्रपती शिवाजी महाराजांसारखा काय करतो, असं चंद्रकोर लावतो, आता त्याच्या नावाचा कडा घालतो, त्याच्या नावाने म्हणजे त्याच्यासारखी दिसण्यासारखं आपण त्याच्यासारखी दाढी मिशा ठेवतो. परंतु मला एवढंच सांगायचं होतं की आपण त्याचं रूप दाखवण्यापेक्षा त्याचा विचार आपण स्वतः घेऊन म्हणजे आपला शिवबा निर्माण झाला पाहिजेत. प्रत्येक ठिकाठिकाणी, प्रत्येक गावोपाडी, शहरी ठिकाणी असो, म्हणजे जेवढं विश्वामध्ये जर आपल्या शिवबासारखा एक म्हणजे एक काय बोलतात त्याला, योद्धा निर्माण झाला पाहिजे, असे त्याचे विचार आपल्यामध्ये निर्माण झाले पाहिजेत. एवढंच माझा सांगण्याचा उद्देश होता. आणि हा जो माझा चॅनल आहे तो Aadivasi Margadarshak म्हणून चॅनल आहे माझा. Okay, thank you.